Rashtrayswaha.
संविधानाचा सगळ्या सगळ्यात मोठा सत्यानाश कोणी केला? काँग्रेसने. सेक्युलरिझम शब्द होता काँग्रेस याच्यामध्ये नाही आहे. धर्मनिरपेक्ष कुठला शब्द आहे? ओरिजिनल काढून बघा. ओरिजिनल संविधानाच्या पार्श्वभागावरती जी चित्र आहे ती प्रभू रामाचं चित्र आहे, श्रीकृष्णाचं चित्र आहे, गौतम बुद्धाचं चित्र आहे, महावीरांचं चित्र आहे. सगळी चित्र गायब झाली. संविधान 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 बोंबलत असतात. सगळ्यात मोठ्या संविधानामध्ये वाटेल ते बदल कुठल्याही कार्यपद्धतीनुसार झालेले नाहीत. सगळं वाट लावून टाकली आमची. पृथ्वी गोल आहे आणि ती सूर्याभोवती फिरते. गॅलिलिओनी सांग हे केलं असं आम्हाला शिकवलं ना, न्यूटननी शिकवलं आम्हाला काय गुरुत्वाकर्षण. मग ऋग्वेदामध्ये शास्त्रशुद्ध दिनदर्शिका कशा असू शकतात? ऋग्वेद कधी लिहिला त्याची तारीखच सांगता येत नाही. प्रभू श्री रामाला ऋग्वेद शिकवलाय. चौदा हजार वर्षापूर्वी जन्माला आलेल्या रामाला वसिष्ठांनी विश्वामित्र मुनींनी काय शिकवलं? ऋग्वेद शिकवला. शिक्षण काय दिलं? का झाला तो मर्यादा पुरुषोत्तम आदर्श, जगातला आदर्श? ऋग्वेद शिकवलाय त्याला. संपूर्ण जग रानटी अवस्थेमध्ये जेव्हा नांदत होतो तेव्हा भारतामध्ये अत्यंत सुसंस्कृत अशी एक जीवनशैली नांदत होती. इमारती होत्या, तीन तीन चार चार मजल्याच्या इमारती होत्या. याचाच अर्थ सिव्हिल इंजिनियर होता. फक्त त्याला सिव्हिल इंजिनियर म्हणत नसतील, काहीतरी असेल ना वास्तुशास्त्र, कसं बांधायची इमारत. सगळ्यात वेगवान घोडे चालवणं, आपलं गाड्या चालवणाऱ्या बायका होत्या. त्या बायका तेव्हाच्या गाड्या, गाड्या म्हणजे रथ, तेव्हा काय आताच्या गाड्या नव्हत्या. रथ बनवले होते. रथ बनवायला काहीतरी लागतं ना, चाक लागतं, घोडा लागतो, काहीतरी टेक्नॉलॉजी आहे ना त्याच्यामध्ये. अतिशय सुंदर सुंदर दागदागिने होते. ऑटोमॅटिक दागदागिने येतात का खाणीमध्ये? काय दागिने सापडतात का खाणीमध्ये? सापडतं काय? खनिज कधी ते प्युअर नसतं, मिक्स असतं. सोनं, चांदी, तांबे, पितळ जे काही खाणीमध्ये सापडतं ते सगळं मिक्स असतं. ते शुद्ध करून घ्यावं लागतं.
पुराणातली वांगी म्हणून त्याची जी काय टिंगल केली गेली, पुराण म्हणजे काय सगळं खोटं, अजिबात नाही. पुराण म्हणजे खरी गोष्ट रंगवून सांगितलेली. एका ठिकाणी फार सुंदर त्यांनी लिहिले, पुराण आणि इतिहासातला मधला फरक फार मस्त लिहिला आहे. खाणीमध्ये जे खनिज सापडतं ते सगळं मिक्स असतं, ते शुद्ध करून त्यातलं फक्त तांबं बाजूला काढलं जातं, सोनं बाजूला काढलं जातं, पितळ बाजूला काढलं जातं. ते जे प्युअर सोनं बाजूला काढलं जातं, जे सोनाराकडे असतं तो इतिहास, आणि खाणीमध्ये मिक्स असतं ते पुराण. म्हणजे ते खोटं आहे का? नाही, मिक्स आहे, रंजक करून सांगितलेलं आहे. गोष्ट तीच सांगायची आहे, जे सांगायची ती, पण थोडी रंजक करून. आम्ही सिनेमामध्ये दाखवतो ना, इतिहा ऐतिहासिक नाटक सिनेमे येतात. आमच्या नथुराम गोडसेमध्ये एक प्र प्रवेश आहे अख्खा की रामदास गांधी म्हणजे तो गांधीजींचा सुपुत्र मला भेटायला येतो जेलमध्ये. ॲक्च्युली भेटायला आलाय का? नाही आलाय. मग तुम्ही मला खोटा इतिहास कसा दाखवला? खोटा इतिहास नाही दाखवला, इतिहास खरा आहे. मग काय घडलं होतं तर त्यांच्यामध्ये पत्रव्यवहार झाला होता. रामदास गांधी नथुराम गोडसेंना पत्रव्यवहार करून सतत पत्र पाठवत होते की तुमची केस मला चालवायला द्या, मला तुमची फाशी चॅलेंज करायची आहे. आणि पत्रांना उत्तर देत होता नथुराम जेलमधून. आता नाटकाचं दोन एका दोन फोकसमध्ये दोन माणसं दाखवली आणि पत्र वाचतायत तर कसं ते तुम्ही बघू शकणार नाही, नाटक आहे ते शेवटी. मग ते रंजक होण्यासाठी त्या दोन पत्रांमधला जो संवाद आहे तो प्रत्यक्ष भेटून ते ॲक्च्युली बोलले, असा त्याचं परिवर्तन झालं नाटक या कलेच्या माध्यमात आणताना. याला म्हणतात पुराण आणि ॲक्च्युली पत्र हे इतिहास. पण आमचं ते सगळं घाणेरडं, आमचं ते सगळं फालतू. आता मध्यंतरी मी परदेशामध्ये गेलो होतो, तिथल्या महाराष्ट्रीयन लोक जमली होती एक दीड दोनशे सगळ्या फॅमिलीज, आणि त्यांच्यासमोर एक प्रश्न होता, हे सगळं आम्ही आता कसं शिरवायचं? मी म्हटलं पर्वच्यापासून सुरुवात करा, शुभं करोती म्हणा सुरू करा, सगळ्याची सुरुवात आहे ती. आपल्या घरामध्ये होत होतं, माझ्या तरुणपणापर्यंत चालू होती, सगळं गेलं ते. आता लगेच सांगू नका आमच्या घरात अजून या म्हणून, तुम्ही मोठे आहात, तुमच्या घरात असणार अजून काही अपवाद आहेत पुण्यामध्ये, माहिती आहे मला. हो, ते लगेच अगदी त्यांचा बाणा बाहेर येतो त्याच वेळेला. आहेत, मला माहिती आहे, सगळेच संपलेलं नाही आहे, दोन चार टक्के आहेत, पण ते दोन चार टक्क्यावर आलं जे नव्वद टक्क्यावर होतं. किती छोट्या छोट्या गोष्टी हो, किती छोट्या छोट्या गोष्टी. अतिशय उत्तम असे काल पंचांग होतं की नाही, त्याशिवाय चंद्रोदयाची वेळ कशी काय सांगू शकत असतील ऋग्वेदात?
कसं ठरवलं असेल की पहिले एकतीस महिने आहेत पाच, मग सगळे तीस महिने आहेत? खगोलशास्त्राचा अभ्यास केलेलाच असणार ना. त्याशिवाय अत्यंत ॲक्युरेट कॅलेंडर, मराठीमध्ये कॅलेंडर, इंग्रजीमध्ये दिनदर्शिका, कसं काय बनवलं असेल? त्याच धर्तीवर आज तागायत दाते पंचांग चालू आहे. आज आपली दोन हजार पंचवीसचा हा महिना चालू आहे, एप्रिल नाही मे सुरू झाला आता. दोन हजार सव्वीस मेचा संकष्टीचा चंद्रोदय आज काढून बघा, एक्झॅक्ट वेळ दिसते तुम्हाला, तेव्हापासून चालू आहे. म्हणजे पृथ्वी गोल होती हे तेव्हा त्यांना माहीत होतं ना. तेराव्या चौदाव्या शतकात गॅलिलिओनी सांगितलं, पण हे आमच्या वडिलांना आजोबांना आधीपासून माहीत होतं. कारण पृथ्वी गोल असल्याशिवाय हे होणारच नाही. पृथ्वी गोल असावी लागणार, ती सूर्याभोवती फिरावी लागणार, चंद्र तिच्याभोवती फिरावी लागणार, त्याशिवाय कालगणना कशी होणार? मग तिचं जे फिरण्याचं जे मार्ग आहे तो अंडाकृती आहे. इथे सूर्य आहे, अशी ती जवळ येते, जवळून मग लांब जाऊन परत येते ती. म्हणून ते सगळे पहिले तीस तीस आणि मग एकतीस एकतीस असं आहे ना ते. आणि मग त्याच्यामध्ये एक अधिक महिना येतो. अजूनपर्यंत वेळ लागला युरोपियन लोकांना, हा चायला भारतीयांमध्ये अधिक महिना कुठून आला? मग त्यांनी ते लीप इयर आणून दाखवलं, मग ते अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारीचे महिने करून बघितले, त्यांना जमतच नाही ते. पण नावं सगळी जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल, माणसांची नावं. आपल्याकडे माणसांची नावं नाहीत, बदलणाऱ्या नक्षत्राची नावं आहे. चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ. काय शिकवलं आपल्याला? मराठी महिने. शाळेमध्ये शिकवलं काय? मराठी महिने. हे कुठले मराठी महिने आले? हे मराठी महिने कसे असतील? ही राष्ट्रीय दिनदर्शिका आहे. भारताच्या संसदेमध्ये अधिकृतपणे देशाची दिनदर्शिका कुठली? चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मिनिट्समध्ये नमूद केलेलं आहे. म्हणून कुठलंही जगा आपल्या भारतातलं कुठलंही कॅलेंडर काढून बघा, इंग्रजी असू दे, कुठले गुजराती असू दे, एक कंपल्शन आहे, एक त्यांच्यावर निर्बंध आहे. कुठला निर्बंध आहे? त्या कॅलेंडरच्या वर दोन्ही तारखा लिहाव्या लागतात. बघा तुम्ही, इकडे काय असतं दोन मे दोन हजार पंचवीस, तिकडे काय असतं चाळीस वर्षापूर्वीच आहे. आपल्याला काय वाटतं म्हणजे आमचं मागं होतं, नाही, आमचं एक सर्कल पूर्ण करून मागून पुन्हा पुढे येऊन थांबलंय तुमच्या. दोन मुलं फिरतात ना गोल गोल, दोन मुलं अशी गोल फिरतात वेटोळी, ते एक मुलगा पुढं फिरतोय, एक मागं आहे. म्हणजे तो नंतर चालू केलं का त्यांनी चालायला? नाही, तो आधी होता, तो आधी पुढं जाऊन पुन्हा मागं आलाय. <laughs> माहितीच नाही आम्हाला. तुम्ही इलेक्ट्रिकचं बिल, तुम्ही मेंटेनन्सचं बिल कुठल्याही धनादेशावरती चौदा शुद्ध कार्तिक शके असं लिहून देऊ शकता. तो तुम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने दिलेला अधिकार आहे, त्यांच्या मिनिट्समध्ये आहे ते. आणि अशी तारीख दिली म्हणून आमचे एक मराठे म्हणून आहेत संभाजीनगरचे, त्यांनी सलग तीन महिने इलेक्ट्रिकचं बिल असं भरलं, तर ते तिन्ही महिने त्यांचं बिल, त्यांचा चेक बाउन्स झाला आणि मग त्यांची इलेक्ट्रिसिटी कापली. कापल्याबरोबर त्या बँकेवर त्यांनी केस टाकली. कोर्टामध्ये एक प्रकरण उभं राहिलं. प्रकरण उभं राहिल्यावर मराठ्यांनी मिनिट्स दाखवले आर बी आयचे, ही तारीख दिलेली आहे मी, आणि बँकेने त्याचं कारण दिलंय की ही तारीखच अस्तित्वात नाही. शेवटी बँकेचा मॅनेजर मराठ्यांच्या घरी येऊन पाया पडला त्यांच्या, माझी नोकरी जाईल, प्लीज तुम्ही केस परत घ्या. ते म्हणाले मी परत घेतो, पण लक्षात ठेवा तुम्ही मॅनेजर आहात बँकेचे, तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आम्हाला आमचा अभिमान वाटावा, आम्हाला आमच्यातली प्रतिमा जागी व्हावी, आमची अस्मिता जागी व्हावी, असं आम्हाला काही कळूच नये अशा पद्धतीचं शिक्षण आम्हाला दिलं गेलं. सदैव मी गाढव, मी बावळट, मी मूर्ख, माझा बाप मूर्ख, माझा त्या आजोबा त्याच्याहून गाढव, सगळी गाढवं या देशात जन्माला आली आणि जी काही हुशार जमात आहे ती सगळी युरोपात जन्माला आली. कधीपासून? अठराशे वीस ते एकोणीसशे वीस, एकोणीसशे वीस ते दोन हजार वीस, दोनशे वर्ष झाली आमच्या मनावर हेच बिंबवलं जात आहे.
Rashtrayswaha.